भगिनी निवेदिता महिला बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचलित जीवन विकास ज्युनियर कॉलेज डोणगावच्या वतीने विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना चालना मिळावी या दृष्टिकोनातून वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 28 जानेवारी ते 29 जानेवारी या कालावधीत आयोजित करण्यात आले होते.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संगीता धाडकर उपस्थित होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून गट समन्वयक प्रमोद रायमुलकर, कृषी सभापती राजेंद्र पळसकर, नागेश राजबिंडे, विविध गावातील सरपंच, ठाणेदार अमरनाथ नागरे, विनोद बोडगे, केंद्रप्रमुख देशमुख, प्राचार्य संतोष भुयार, ज्योतिताई बुरखंडे, साखळकरताई, अनुराधाताई धांडे, डॉक्टर सिंधुताई धाडकर, डॉक्टर संजय धाडकर, हमीद मुल्लाजी, अब्रार मिली, जावेदभाई, पियुष चव्हाण, धनंजय वाघ, जमील पठाण, गजानन नरवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात जीवन विकास कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजच्या KG 1 ते 12वी पर्यंत विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन देशभक्तीपर धार्मिक विविध गीतांवर मनमोहक अशी नृत्य सादर केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जीवन विकास कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजच्या सर्व शिक्षक वृंदांनी अथक परिश्रम घेतले.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी.
चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा. अरे छम लगे मेरे सुवा रंगीली ते बारा, छम लगे मेरे सुवा रंगीली ते बारा. अरे चुनर तेरी आई.
काय उद्या स्पर्श कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ी दीवाने की, जहाँ और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो।
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.